जवाहरनगर पोस्ट येथे दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये, ज्यामध्ये EOW तपास करत आहे, या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर यास दिल्ली येथून आमच्या टीमने काल ताब्यात घेतलेला आहे. सदर गुन्ह्यात त्याला आज अटक केलेली आहे आणि त्यामध्ये त्याला माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता 7 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केलेली आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये अगोदर आपण 4 आरोपी अटक केले, तर आज रोजी त्याचे आईवडील देखील आपल्याला मिळून आलेले आहेत आणि त्या आईवडिलांना आपण बेंगळूर येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांना आपण अटक करत आहोत. ती प्रक्रिया सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 10 कोटीची मालमत्ता, स्थावर जंगम मालमत्ता आपण सीज केलेली आहे आणि जी उर्वरित मालमत्ता आहे ती देखील आपण जप्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार यांच्या नेतृत्वाखाली क्राईम ब्रँच, EOW, cyber आणि पोलीस स्टेशनचेही काही अधिकारी अशा संपूर्ण टीम तयार केलेल्या आहेत आणि संपूर्णपणे कारवाई सुरू आहे.